Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? सहसा मुलं कोणाचं अनुकरण करतात हो? एस्पेशली मुली. मुली सहसा आईचं अनुकरण करतात. असंच आईचं अनुकरण करून एका चिमुरडीनं, 4 वर्षाची मुलगी म्हणून मी चिमुरडी म्हणते, अगदी 4 वर्षाची, तिनं सर केले 4000 फूट उंच शिखर. बघा, आईला पण क्रेडिट जायला पाहिजे, मुलीचं तरी अधिक कौतुक व्हायला पाहिजे, पण मुलीबरोबर मी त्या आईला पण सलाम ठोकते. का म्हणजे तिच्यामुळे हे झालं. आता मुली म्हटलं मी सहसा आईचं अनुकरण करतात. त्या मेकअप करतात आईसारखं आणि काही करतात कामं आईसारखी. आई घरातलं स्वयंपाक करत असली तर मुली पण जाऊन तसं करायला लागतात. पण एखादी चिमुरडी आपल्या आईला पाहून जगातील सर्वात उंच शिखर सर करत असेल तर संपूर्ण जग ह्या घटनेची दखल आवर्जून घेतं. अशाच ह्या एक 4 वर्षाच्या चिमुरडीने तिच्या आईबरोबर नुकतंच एक उंच शिखर सहजतेने पार केलं. तिच्या कोवळ्या पायात एवढी ताकद कुठून आली असेल हा प्रश्न तरी आपल्या सर्वांनाच पडतो. मला एक खरंच आश्चर्य वाटते, 4 वर्षाची मुलगी, तिचं नाव आहे लिडिया पियर्सन. ह्या मुलीने तिच्या आईबरोबर अमेरिकेतले न्यू इंग्लंड राज्यातील न्यू हॅम्पशायरमधील माउंट वयानन हे 4000 फूट उंचीचं अत्युच्च आणि आव्हानात्मक शिखर पार केलं. ते करताना तिने जुने विक्रम, तिचेच विक्रम होते ते, ते मोडीत काढून एका नवा विक्रम स्थापित केला, नवा विक्रम प्रस्थापित केला. जगात साहस मोहिमांचा इतिहासात डोकवला तर लिडिया पियर्सनच्या कामगिरीची आवर्जून नोंद घ्यावी लागेल, हे मात्र नक्की. का म्हणजे तिचं वय 4 वर्ष आहे फक्त. माउंट कॅनन हे शिखर 4000 फूट उंचीवर आहे. मुलीच्या या विक्रमाने आई व्हाईटनी पियर्सन भारावून गेली आहे आणि तिनं लिडियाबाबत 4 वेळा हे शिखर पार केलं, पण तेव्हा ती अगदी लहान होती. पण यावेळी मात्र हे शिखर तिने स्वतःच्या हिमतीवर पार केलं. लिडियाचा जन्म 2020मध्ये झाला. ती अवघ्या 6 महिन्याची होती तेव्हा तिला हे शिखर चढण्याची मोहिमेसाठी तिची आई तिला बरोबर घेऊन गेली होती. हे बघा, मुलं कशी तयार होतात. मला ह्याच्याबद्दल बोलायचं आहे आज. मुलं कशी तयार होतात ह्याला कारण कोण आहे? ह्याला कारण तिची आई आहे. आणि हे सगळं बघत बघत त्या छोट्या मुलीचं मानसिक विकास होत होता, शारीरिक पण आणि मानसिक विकास पण. दरवेळी ती ताकद, आत्मविश्वास कमवत होती. लिडियामधला हा बदल तिच्याकडे पाहणाऱ्यांचे नजरेतून कधीच सुटायचा नाही. लिडिया 3 वर्षाची असताना स्वतःचे हिमतीवर डोंगर चढू लागली. बघा, 3 वर्षाची चिमुरडी. जून 23 मध्ये तिने तिसऱ्यांदा आपले आई बरोबर माउंट कॅनन सर केला. तर आता नुकतंच काही दिवसापूर्वी अवघ्या चौथ्या वर्षी लिडियाने स्वतःचे हिमतीवर एकटीने न थांबता, कोणाचीही मदत न घेता हे शिखर सर केले. ते मला इथे काय म्हणायचं आहे, हे सगळ्याला कारणीभूत कोण आहे? मला वाटते पहिला क्रमांक तिचे आईचा आहे. का ती लहान असल्यापासून आई हे सगळं करत होती, त्यामुळे त्या मुलीत पण हे गुण विकसित होत गेले. त्यामुळे आपले मुलांना किंवा आपल्या मुलांनी काय बनायला पाहिजे ही इच्छा असणाऱ्या आयानी मला वाटते जरा लक्ष द्यायला पाहिजे. आपण त्यांचे लहानपणीपासून त्या गोष्टी त्यांचे डोळेसमोर आणायला पाहिजे. हे बघा, पूर्वीचे काळी आपले पण बायका प्रेग्नेंट असताना ते ज्ञानेश्वरी वाचावी किंवा कुठलाही धर्मग्रंथ वाचायचं कंपल्शन होतं का आपली मुलं त्यानुसार व्हावी. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, आज आपण जगात हे बघतो, हे पूर्वंपार आपले भारतात आहे. तर तेव्हा काय व्हायचं, लोकांचा विश्वास जास्त धर्मावर होता, त्यामुळे हे सगळं फॉलो करायचे. आता धर्मग्रंथ पण वाचा तुम्ही, नको म्हणत नाही का, म्हणजे सगळी आपली मुलं सज्जन आणि चांगली गुणी व्हायला पाहिजे. त्याच्याबरोबर सपोज आपला मूल अमुक अमुक व्हायला पाहिजे अशी इच्छा असणाऱ्या आयाई ह्याच्याकडे मला वाटते जरा जास्त बारकाईने नजर टाकायला पाहिजे. आणि हे बघा, प्रयत्न आपण आपल्या मुलासाठी करतो, त्याचे चांगलेसाठी करतो. हे काही 100% करेक्ट असेल असं मी काही म्हणत नाहीये, पण प्रयत्न करून बघायला हरकत नाहीये. आपला मूल चांगलं वैज्ञानिक व्हायला पाहिजे, ते वैज्ञानिक लेख म्हणा, पुस्तकं म्हणा, वाचायला हरकत नाहीये. तसल्या गोष्टी आपल्याला करायला हरकत नाहीये का नाही? त्यामुळे मला वाटते आपल्याकडे गर्भधारणेत असेल किंवा नंतर असेल, मूल लहान असताना असेल, आपण त्याच्यावर संस्कार करत होतो. हे सगळं कुठले तरी सायन्सचा अभ्यास करून केलेला आहे. आता सायन्स म्हणजे आजच्या रीतीनं तर सायन्स नसेल, पण बऱ्याच गोष्टी मी बघते आणि मी हल्ली कम्पेअर करते, आज आपण काय बघतो आणि पूर्वी आपल्याकडे काय होतं. मला वाटते आपल्याकडे ज्या गोष्टी पूर्वीपासून होत्या, फक्त आपण त्याला सायंटिफिकली मांडायला आणि जगाला द्यायला कुठेतरी कमी पडलो. त्यामुळे आज मला एवढंच सांगायचं आहे, आपली मुलं चांगली व्हावी ते आपण आई वडिलांनी दोघांनी प्रयत्न थोडेफार करायला पाहिजे. तरच, नाही ते आपण काहीतरी नको तर करत बसायचं, आपण मोबाईल बघत बसायचं, TV बघत बसायचं आणि ए कर रे अभ्यास म्हणायचं, हे नाही चालणार. जे आपण करतो तर आपली मुलं अनुकरण करतात. त्यामुळे ह्याच्याकडे जरासं लक्षपूर्वक बघायला पाहिजे असं मला वाटते. हे माझं मत आहे, तुमचं स्वतःचं मत वेगळं पण असू शकेल. अच्छा, have a good day.